तर नवी मुंबईतील पाम बीच रोडवर भीषण अपघात झाला आणि यात दोन तरुणींचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला. भरधाव स्कोडा कार आणि दुचाकीच्या धडकेत या दोघींचा मृत्यू झाला. भरधाव स्कोडा कारने दुचाकीला भीषण धडक दिली. या जोरदार अपघातात दोन तरुणींना गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताचं CCTV footage सध्या समोर आलंय. फुटेजमध्ये स्कोडा कार पाम बीच रोडवरती अत्यंत वेगाने जात असताना दिसून येत होती आणि त्यानंतर दुचाकीला जोरदार धडक देताना दिसली. या फुटेजमुळे बेफाम वेगाने वाहन चालवण्याच्या धोक्याची जाणीव पुन्हा घडली आहे. या घटनेनंतर नवी मुंबई पोलिसांनी तपास सुरू केला. तरी स्कोडा कार चालकाला आता ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अपघातात दोन तरुणी गंभीररित्या जखमी झाल्या आणि त्यांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे समाजात हळहळ व्यक्त करण्यात येते. मृतांच्या कुटुंबियांप्रती शोकभावना व्यक्त केल्या जातात. भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी वाहतुकीचे कडक नियम लागू करण्याची मागणी आता समाजामधून करण्यात येते.